आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
विशाल अग्रवालच्या महाबळेश्वर येथील एम पी जी क्लब या हॉटेलच्या अनधिकृत बांधकामावर अखेर प्रशासनाने फिरवला bulldozer. M P G club महाबळेश्वरमध्ये असलेल्या विशाल अग्रवालच्या अनधिकृत एम पी जी क्लबवरती अखेर प्रशासनाने हातोडा चालवला आहे. विशाल अग्रवालचे हे कनेक्शन समोर आले होते. अनधिकृत बांधकामावर कारवाई प्रशासनाने केली आहे. विशाल अग्रवाल हे महाबळेश्वर कनेक्शन समोर आले होते. या अगोदर M P G club seal करण्यात आले होते. मात्र जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानंतर आज सकाळपासून एम पी जी रिसॉर्टवर बुलडोझर चालवला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशनानुसार कारवाईला सुरुवात केली. हॉटेल एम पी जीवर बुलडोझर चालवण्यात आला. याचा आढावा घेतला आहे आमचे सातारा प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब देशमुख सामाजिक बहुउद्देशीय संस्था माळशिरस संचलित श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री आप्पासाहेब एकनाथ देशमुख, माजी नगराध्यक्ष नगरपंचायत माळशिरस यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री योगेश विलास गुजरे, प्राचार्य, श्रीनाथ विद्यालय माळशिरस, श्री मधुकर बाबा गुंड, मुख्याध्यापक, महात्मा फुले विद्यालय, सोबत महेंद्र उंडाळे, सचिन बोरावके, दत्तात्रय बनकर आणि विजय नरसाळे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.